काँग्रेसच्या माजी आमदाराच्या वाहनाची तोडफोड करण्यात आली. ही घटना झरी तालुक्यातील दुर्मा गावातील शेतशिवारात घडली. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. शेताच्या ठेक्यावरून हा वाद झाला. या वादात माजी आमदार यांच्या फॉर्च्युनर कारवर कुऱ्हाडीने हल्ला करून तोडफोड करण्यात आली. यामध्ये वाहनाचे सुमारे 2 लाख रुपयांचे नुकसान झाले. ही घटना रायपूर शेतशिवारात घडली. या घटनेची तक्रार पाटण पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली. सचिन भीमराव पंधरे असे फिर्यादीचे नाव आहे. त्यांनी दुर्भा येथील जिल्हा परिषद शाळेची 14 एकर शेतजमीन 2025 ते 2026 या वर्षासाठी 70,000 रुपये वार्षिक दराने करारावर घेतली. या संदर्भात त्यांच्याकडे अधिकृत पावती देखील आहे. ते त्यांच्या मालकाच्या फॉर्च्युनर कारसह पेरणी करण्यासाठी शेतात पोहोचले. दरम्यान पेरणी काम सुरू असतानाच त्याच गावातील पेटन्ना कोटी मुक्कलवार व त्यांची पत्नी लक्ष्मीबाई आणि मुलगा करण हे घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी शेतावर आपला हक्क सांगून पेरणी थांबविण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्यांनी हे शेत आमचे आहे, तुम्ही येथे पेरणी करू शकत नाही असे सांगितले. यावर सचिनने त्यांना कराराशी संबंधित कागदपत्रांची माहिती दिली, परंतु वाद वाढत गेला. वादादरम्यान आरोपी पेटन्ना याने हातात कुऱ्हाडीने थेट वाहनावर हल्ला केला. या हल्ल्यात माजी आमदार वामनराव कासावार यांच्या फॉर्च्युनर कारच्या खिडक्या, दरवाजे आणि इतर भागाचे अंदाजे 2 लाख रुपयांचे नुकसान झाले. या झालेल्या वादात आरोपींनी संबंधितांना शिवीगाळ केली, तसेच जीवे मारण्याची धमकी देखील दिली. पोलिसांनी पेटन्ना मोटी कुमलवार आणि त्यांच्या कुटुंबांविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला. घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला आणि या प्रकरणाचा तपास सुरू केलाय. माजी आमदाराच्या मालमत्तेचे नुकसान झाल्याने हे प्रकरण अधिक संवेदनशील बनले आहे.